आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
कायद्याचे रक्षणकर्त्याच्या अल्पवयीन मुलीवरच एका नराधमाने झडप घालून तिचे भक्षण केले. त्या नराधमाला रसद पुरविण्यासाठी जालन्यात आलेल्या त्या नराधमाच्या भावावर, आईवडिलांवर आणि त्या मुलीवर चंदनझिरा पोलिसांनी झडप घालून पकडले आहे. उत्तर प्रदेशमधील आग्रा विभागात असलेल्या एका पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक ध्रुवसिंह यांच्या अल्पवयीन मुलीला मौनीपूर येथील अयाज अन्सारी याने दिनांक सात जुलै रोजी पळून नेले होते. महिनाभर हे दोघेही ठिकठिकाणी ठिकाण बदलून फिरत होते. दरम्यान अय्याज याच्याजवळचे पैसे संपले म्हणून ते देण्यासाठी त्याचा भाऊ फै- फैजान अन्सारी आणि वडील मकसूद अन्सारी हे जालना रेल्वे स्थानकावर आले होते. त्यांच्यासोबत अय्याजची आई आणि अल्पवयीन मुलगी देखील होती. दरम्यान ही माहिती चंदनझिरा पोलिसांना मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या सर्व कर्मचाऱ्यांनी स्टेशन गाठून या चौघांवरही झडप घातली आहे. चंदनझिरा पोलिसांनी तत्परता दाखवून केलेल्या या कारवाईबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. पीडित मुलीसह चारही आरोपींना चंदनझिरा पोलिसांनी आग्रा पोलिसांच्या हवाली केले आहे.